जय गिरनारी. आहो मी जय गिरनारी यासाठी बोलले की आज आमच्या आहो चालले आहेत बघा गिरनारला, तर त्यांच्यासाठी मी हे मेनू बनवलेले आहेत. अहो थांबा थांबा, चाललाय कुठे? व्हिडिओ पूर्ण बघून तर जा. सकाळी सकाळी लवकर उठून अंघोळ करून लागली ना हो तयारीला. त्यामध्ये मी थेपले, साधा पुलाव, वडी आणि माझ्या ताईने बघा दोन चटण्या बनवल्या आहेत, त्यामध्ये लाल चटणी आणि हिरवी चटणी. चला तर मग पटकन थेपले तयार होण्यासाठी मी दोन तवे ठेवून घेतले आणि फटाफट भाजून घेतले. छान असे वीस पंचवीस थेपले मी तयार करून घेतले. त्याच्यानंतर आळूवडी लावलीच होती तर ती पटापट कापून घेतली आणि तिने तीही मी दोन्ही तव्यामध्ये थोड्या तेलामध्ये छान अशी खरपूस भाजून घेतली. थोड्या तेलामध्ये ही अळूवडी खूप छान आणि खरपूस भाजली जाते. तुम्हीही कधी बाहेर जाताना असं जेवण घेऊन जाता का, तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि कधीही बाहेर जाताना घरचं जेवण खरंच खूप छान. आता मी इथे साधा पुलाव बनवलेला आहे, तो सुद्धा अगदी अधिक काळ म्हणजे दीड दिवस टिकतो. कुकरमध्ये तेल घातलं, थोडं जिरं, कढीपत्ता, हिरवं वाटण, थोडीशी हळद, त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर कापून घेतलेल्या भाज्या, ह्याच्यामध्ये कांदा टमॅटो घालायचा नाही, तर आपला हा राईस दीड दिवस नक्कीच टिकतो. त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला, मॅगी मसाला आणि राईस धुवून ठेवला होता दहा मिनिटासाठी, तो घालून घेतला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे राईसला. आणि राईसच्या थोडंसं वरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि ते घालून घ्यायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण थोडीशी इथे कसुरी मेथी घालणार आहे, ती ऑप्शनल आहे, ती घालायची असेल घाला, तर स्किप पण करू शकता. त्याच्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचे आणि एका शिट्टीमध्ये आपला हा राईस तयार होतो. तर इकडे पाहू शकता चटणी तयार झालेली आहे, हिरवी चटणी, लाल चटणी, वडी पण तळून मस्त झालेली आहे. इकडे आपलं जेवण रेडी आहे. चला तर मग पॅक करून घेऊया फटाफट. मी चार पाच पाच थेपले असे करून घेतले आणि दहा दहाचे थेपले मी आपले फॉईल पेपर असतात त्याच्यामध्ये पॅक करून घेतले. कधीही बाहेर जाताना आपल्याला यूज अँड थ्रूच वापरावं, त्यासाठी मी इथे यूज अँड थ्रू डबे वापरलेले आहेत. पाहू शकता इथे माझे थेपले मी पॅक करून घेतलेले आहेत आणि डब्यामध्ये मी चटण्या भरून घेते, त्याच्यानंतर आळूवडी भरून घेते आणि राईस पण इकडे तयार झालेला आहे, तो पण मी आता भरून घेतलेला आहे. पाहू शकता छान आपला राईस झालेला आहे, तो भरून घ्यायचा आहे, थंड करून घ्यायचा आहे आणि डब्यामध्ये पॅक करून घ्यायचा आहे. चला आता इथे पूर्ण जेवण आपलं रेडी झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मग तुम्ही पण बाहेर जाताना असं घरचं जेवण नेता का? चला बाय, जय गिरनारी.